बाई कार्टी घरात झोपायला लावलं तर झोपत नाही गपचीप, आणि इथं हे, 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 हे करत बसली कावाची रट. Guys, welcome to my new vlog. Guys, आज तुम्हाला मी दाखवतो का नेमके ना जे फायर एक्सटिंग्विशर जे असतात ते आपण पेंट केल्यानंतर कसे दिसते नाही का उन्हामध्ये. हे बघा, खतरनाक आहे का नाही, कसे दिसते गाईज. हां, आता फक्त याला एक बॉडी स्टिकर लावायचं, बाकीच्यांना लावायचं. खतरनाक आहे का नाही गाईज? म्हणजे जर फायर एक्सटिंग्विशर जर आपण पेंट केले तर भारीच दिसतं नाही का. आणि त्यांचं सर्टिफिकेट पण आपण बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, ॲक्च्युली हे स्कूल बसचे फायर एक्सटिंग्विशर आहे नाही का, रिफिलिंग करण्यासाठी आणले होते. तर चला गाईज, आता हे सगळे फायर एक्सटिंग्विशर आहे ना ते घ्यायला येत आहे, त्यांना देऊ. आणि त्याच्या अगोदर याला बॉडी स्टिकर लावायचं, ते बॉडी स्टिकर लावू. आणि अजून आपल्याला काय काम आहे, हां आज आपल्याला जायचं आहे बहिणीच्या घरी. त्याचं कारण असं आहे का चिंट्या भाऊला आपल्या बहिणीने गाडी घेऊन ठेवली आहे, ती गाडी आपल्याला चिंट्या भाऊची घेऊन यायची आहे नाही का. तर आता आपण आहे ना बहिणीच्या घरी पोहोचणार आहे. रस्ता एवढा भंगार आहे का व्हिडिओ काढायला पण भीती वाटते, जर इकडे तिकडे झोल गेला तर पडलो ते. बघा रस्ता कसा. आणि सरांच्या घरी जे काही काम होतं ना ते सगळं काम केलं. इथे एक नाला आहे गाईच, पण पाणीच नाही त्याला अजिबात. ते हे बघा तुम्हाला दाखवतो, हा नाला आहे, हा ब्रिज आहे नाही का, पण त्याला पाणीच नाही वाटत. तर चला जाऊ आता सिस्टरच्या घरी, काही बुक्स द्यायचे आहे. आणि चिंट्या भाऊला गाडी घेऊन ठेवली आहे, ती गाडी पण घ्यायची आहे आपल्याला. गाईज बहिणीच्या घरी आलो होतो पण बहीणच नाही, भाचीला आणायला गेली शाळेतून. आणि आपल्या काही कुत्रे ढाबे इकडे, ढाबे कुठे गेला ढाब्या भाऊ आमचं, हेक्कीचं पिल्लू आहे आमचं. हा येते ती ढाबे भाऊ, ए ढाब्या भाऊ. काहीच बघा, हे आपल्या हेक्कीचं पिल्लू आहे बरं का. दिवशी पण बहिणीच्या घरी आलो होतो आणि आपण एक काम करत होतो नाही का, टाकी. हे बघा, या टाकीला लिकेज होते ना, ते काढत होतो. तर फायनली ते लिकेज निघून गेलेले आहे नाही का सगळे. म्हणजे त्याला आपण टेप लावला होता, तो चायना टाईप नाही का तो टेप लावला होता सगळा, तर सगळे लिकेज निघून गेलेले. मी म्हटलं निघाले का नाही काय माहिती, <laughs> पण निघाले बा, काही विषय नाही. आता वातावरण लय तगडं आहे बरं का गाईस इकडे. हे बघा, बहीण पण आली आता, दिसली का? गाडीवर येते.
ते बघा, भाचीला आणायला गेली होती वाटतं. तर आता आपण निघालोय आपल्या घरच्या प्रवासाला आणि चिंट्याची गाडी पण घेतली बहिणी पण. हे बघ, ही गाडी आहे चिंट्यासाठी. आता जाऊ घरी आणि चिंट्याला देऊ ही गाडी. काही जस्ट आत्ताशी घरी आलेलो आहे आपण बहिणीच्या घरून आणि चिंट्याला गाडी दिली. नेमकं चिंट्या नाही घरी, त्याच्यामुळे त्याच्या घरी ठेवून दिली ती गाडी नाही का. आणि आलो घरात आणि आता हॅक्की गेलेली आहे आपली बाहेर पप्पांसोबत फिरायला. चला आता थोडासा आराम करू. एकतर आहे ना पाय खूप दुखू राहिला आज माझा, करकर वाजतो. आला का आवाज दोन टाइम? काहीच आपली हॅक्की आहे ना, स्वतः पण आराम करत नाही आणि दुसऱ्यांना पण आराम करून देत नाही. आता मला घेऊन आली मसोबाच्या तिकडं. हे बघा इकडं मसोबाचं हे मंदिर आहे आणि हे बाई कार्टी. घरात झोपायला लावलं तर झोपत नाही गपचीप, आणि इथं हे, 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 हे करत बसली कावाची. रट्टे द्यावा लागतील तुझ्या आता. नॉनसेन्स, पागल आहे की आमची बरं का गाईज. सो गाईज फायनली आत्ताशी घरी आलेलो आहे आपण हेक्कीला घेऊन. आणि त्याच्यात घरच्यांनी पण एक काम लावून दिलं होतं, काय माहिती का. हे बघा, हे लाकडं घेऊन आलेलो आहे एवढे. कशासाठी का तुमच्या भावानी जी चूल बनवली आहे त्याच्यासाठी. हे बघा ही चूल, आपली चूल अजून सुकली नाही बरं का गाईज व्यवस्थित. त्याला आहे ना सिमेंटेचं पाणी मारलं ना त्याच्यामुळे. जेवण करू आणि झोपून घेऊ, कारण टाईम झालेला आहे 8:30, 9. चलो बाय, गुड नाईट, जय महाकाल.